अ, नमस्कार, आपल्यासोबत आहेत अ, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई साहेब. आज महायुती अ, ना महा महाविहार महासागर अ, बुद्धविहार मुक्तीसाठी आपण अ, आज महत्त्वपूर्ण मिटिंग झालेली आहे आणि दिल्लीमध्ये मोर्चा काढायचे आहेत. काय भूमिका मांडलीत आपण आज या महत्त्वाच्या बौद्ध नेत्यांमध्ये?
महाबोधी महाविहार बोधगया इथे मोर्चा काढण्याचा निर्णय झालेला आहे. मुंबईमध्ये प्रचंड असा मोर्चा झाला, तसाच प्रकारचा मोर्चा बोधगया येथे व्हावा आणि तारीख जी आठवले साहेब आणि हर्षबोधी यांनी मिळून जी तारीख निश्चित केली होती ती चार जानेवारी होती. आज चर्चा झाली. मी आठवले साहेबांना सांगितलं की उच्च ना सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की एकतीस जानेवारीपूर्वी सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वातावरण निवडणुकीचं आहे. लोक आपल्या जे काय आमचे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते निवडणुकीमध्ये व्यस्त राहतील, त्याच्यामुळे मोर्चा यशस्वी होणार नाही. आठवले साहेबांनी आमची विनंती मान्य केली आणि कदाचित हा मोर्चा बावीस फेब्रुवारीला पुढे ढकलण्यात येईल. जवळजवळ निश्चित आहे, तरीसुद्धा जेपर्यंत घोषणा होत नाही तेपर्यंत घोषणा होत नाही. आणि बावीस फेब्रुवारीला जर हा मोर्चा झाला तर लाखोच्या संख्येने आम्ही बोधगया इथे दाखवून आम्ही आमची ताकद दाखवू.
धन्यवाद डॉक्टर गवई सर, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. मी पत्रकार mahadu pawar, Mumbai.